बिल्डर ज्या इमारतीला हात लावतील ती इमारत ठाणे महानगरपालिकेतील अधिकारी धोकादायक ठरवतात आणि त्या इमारतीमधील नागरिकांना वाऱ्यावर सोडतात. अशा रहिवाशांकरिता लढत राहणार असा निर्धार सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. पूर्व ठाण्यातील सिंधी कॉलनी येथील बिल्डिंग नंबर पंधरा आणि सोळामधील रहिवाशांच्या शिष्टमंडळाने श्रीमती दमानिया यांनी महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी महानगरपालिका अधिकारी कर्मचारी यांच्या कामाबद्दल संशय व्यक्त केला. बिल्डिंग नंबर सोळामधील नागरिकांना बिल्डरने रस्त्यावर आणलं आहे. गेले तीन महिने त्यांना भाडं देखील दिलं नाही. धोकादायक इमारतीच्या नावाखाली अधिकारी पुढाऱ्यांच्या सांगण्यावरून बिल्डर मंडळींना मदत करत असल्याचा आरोप श्रीमती दमानिया यांनी केला आहे. पूर्व भागातील बिल्डिंग नंबर सोळामधील नागरिकांचे पुनर्वसन करण्यात येईल असं आश्वासन आयुक्त राव यांनी दिलं आहे. अठ्ठेचाळीस तास वाट पाहून त्यानंतर योग्य तो निर्णय घेण्यात येईल. अतिधोकादायक इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या न्याय हक्कासाठी लढत राहणार असल्याचं श्रीमती दमानिया यांनी सांगितलं आहे.
कसं आहे की ही ठाण्याची कोपरी कॉलनी बिल्डिंग नंबर सोळाची लोकं दोनदा माझ्या घरी आले आणि त्यांनी त्यांची पूर्ण जी कहाणी होती ती सांगितली. कोर्टच्या ज्या ऑर्डर्स होत्या त्या देखील मी बघितल्या आणि त्यानंतर मी सौरभ राव जे ठाणे म्युनिसिपल कमिशनर आहेत त्यांच्याशी माझी चर्चा झाली. तर आत्ता साडेचार वाजता माझी त्यांच्याबरोबर मीटिंग आहे. आत्ताच्या घटकेला जे माझ्या मागे बिल्डिंग आहे त्या अशा अनेक, म्हणजे हे मोडस ऑपरेंडी झालं आहे ठाण्यामध्ये की बिल्डिंगना सी वन कॅटेगरीमध्ये डिक्लेअर करायचं आणि ते सगळेचे सगळे बिल्डर्स यांचं टी एम सीशी असलेलं इतकं उत्तम गणित आहे की आज आपण बघताय माझ्या मागे असलेली ही सगळी लोकं बेघर झालेली आहेत, त्यांचं बिल्डिंग असं तोडून टाकण्यात आलेलं आहे आणि आत्ताच्या घटकेला ना त्यांना जो बिल्डर आहे त्याच्या याच्या बाजूची दोन बिल्डिंग्स मी तर आपल्याला विनंती करते ती सुद्धा फुटेज तुम्ही तुमच्या चॅनल्सवर दाखवा. त्याच्यापैकी एक बिल्डिंगमध्ये सात माळ्यांची त्यांच्याकडे ओसी आहे, वरचे सगळे अनधिकृत आहेत. त्याच्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये पहिल्या आठ माळ्यांचा त्यांच्याकडे सी सी आहे, वरचा नववा मजला आता पुन्हा विदाऊट सी सी त्यांनी उभा केला आहे. टी एम सीला हे दिसत नाही आणि ही गत खूप बिल्डिंग्सची आहे. आणि मग शेवटी कोर्टाकडनं जेव्हा ऑर्डर्स येतात की हे बिल्डिंग तोडून टाका, असं जे काम होतंय, टी एम सीचा जो अंधाधुंद कारभार चाललाय तो कुणामुळे चाललाय, त्याच्यात ह्या सगळ्या राजकारण्यांचे काय रोल आहेत हे खरंच मला बोलायला भाग पाडू नका. हे सगळं जे आहे ते थेर बंद झाले पाहिजेत आणि या बिल्डिंग नंबर सोळाचे आणि या बाजूचे दोन बिल्डिंगचे जे बिल्डर आहेत त्यांना मी ताकीद देते की आता हे थेर बास, आता लोकांसाठी लढायला आम्ही उभे राहू आणि हे तुमचे झालेले जे धंदे आहेत ते बंद पाडू. जे जे तुमचं अग्रीमेंट आहे त्या अग्रीमेंटप्रमाणे तुम्ही या लोकांना त्यांचं घर दिलं पाहिजे, एवढं तुम्हाला ताकदीने सांगते आणि अशा सगळ्या लोकांसाठी उभं राहायला आम्ही नक्कीच ताकदीने लढा देऊ, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे. आता माझ्याकडे अशा ठाण्याच्या अफाट बिल्डिंग्ज आहेत जिथे प्रत्येक ठिकाणी त्यांना सी टू बी कॅटेगरी असताना सुद्धा त्यांना सी वन डिक्लेअर करून टी एम सीची माणसं अक्षरशः बिल्डिंगच्या बाहेर अशी उभी राहतात की तुम्ही हे खाली कधी करताय. तर मला हेच सांगायचं की हा मोडस ऑपरेंडी आहे. इथे जेवढे जेवढे बिल्डर्स आहेत हेच करताना दिसत आहेत आणि आता हे बंद केल्याशिवाय राहणार नाही आहेत. टी एम सीचा जो अंधाधुंद कारभार आहे तो आता बंद करणं अत्यावश्यक आहे. त्या अक्षरशः काडेपेटीसारख्या खोल्या त्यांना दिल्या जात आहेत. म्हणूनच आत्ता माझी बैठक टी एम सी कमिशनर बरोबर आहेत आणि त्यांनी मला आश्वासन दिलंय की आम्ही त्यांची पूर्णपणे आणि व्यवस्थित त्यांची सोय करू, असं आश्वासन त्यांनी मला फोनवर दिलं होतं. आता प्रत्यक्ष भेटून मी त्यांच्याकडनं ते सगळं करून घेणार आहे आणि त्यासाठी मी आज इथे आलेले नाही. आता याच्यापुढे जर काही झालं नाही आजच्या बैठकीत तर मी पुन्हा एकनाथ शिंदेची मीटिंग घेऊन यांना कुठच्याही परिस्थितीत या सगळ्या कुटुंबांना न्याय मात्र मिळवून देणार आहे.